पुणे जिल्ह्यातील शिरूर नगर परिषद हद्दीत मातंग समाज हा बहुसंख्येने असून समाजाची अस्मिता असणारे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक व्हावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते दादाभाऊ लोखंडे यांनी काही वर्षापूर्वी आमरण उपोषण केलेले होते. त्यामुळे स्मारकाचा प्रश्न ऐरणीवर आला. नगर परिषदेनेही विशेष बाब म्हणून या स्मारकासाठी नगर परिषद हद्दीतील जागांचा शोध घेतला. अनेक जागा शोधल्यावर सध्या ज्या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक आहे तेथील जागा निश्चित झाल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले असून त्या ठिकाणी स्मारकासह इतर इमारतीही होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्यासह समाज बांधवांनी शिरूर नगर परिषदेत अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. यावेळी शिरूर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, नगर रचनाकार पंकज काकड आदी अधिकारी उपस्थित होते. याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज या नगरीमध्ये, शिरूर नगरीमध्ये लहुजी शक्ती सेना आणि समर्पण सोशल फाउंडेशनच्या वतीने गरजू महिलांना विविध साहित्याचं वाटप, इतर काही मान्यवरांचे विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींच्या आज सत्कारांचा कार्यक्रम वगैरे आयोजित केला होता. त्या अनुषंगाने आज शिरूर शहरामध्ये येत असताना संघटनेचे असंख्य पदाधिकारी वगैरे या ठिकाणी उपस्थित होते. आज गेल्या अनेक दिवसापासून जवळजवळ दोन हजार एकवीस पासून या शहरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावे एक स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे ही मागणी घेऊन सातत्याने या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने विशालभाऊ जोगदंड असतील, दादाभाऊ लोखंडे असतील यांच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी आंदोलन वगैरे होत असताना मागील वर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीसला शिरूर नगर परिषदेजवळ लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी या शिरूरचे नगरसेवक आदरणीय दादाभाऊ लोखंडे यांनी आमरण असं प्राणांतिक उपोषण या ठिकाणी घेत केलं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी साहेब यांनी या ठिकाणी पत्र देऊन या मागणी संदर्भात आम्ही गांभीर्याने विचार करून या ठिकाणी आपला प्रस्ताव लवकरात लवकर शासनाकडे आम्ही मंजुरीसाठी पाठवू वगैरे अशा प्रकारचं आश्वासन वगैरे त्यांनी दिलं होतं. त्या अनुषंगाने जवळजवळ ह्या गोष्टीला एक वर्ष उलटलेलं आहे आणि आज या ठिकाणी येत असताना या संदर्भामध्ये स्मारकासंदर्भामध्ये पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आज शिरूर मुख्याधिकारी साहेब यांच्या भेटीकरता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आदरणीय काकड साहेब आहेत, मुंगसे साहेब आहेत, सर्व त्यांचे स्टाफ या ठिकाणी आहेत. आपली पत्रकार मंडळी देखील या आजच्या या छोटेखानी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. निश्चित जी परिस्थिती जे पाहतोय मी या ठिकाणी जी चर्चा झाली काकड साहेबांशी, एक या प्रस्ताव त्यांनी जिल्हाधिकारी यांकडे पाठवलेला आहे आणि आत्ताच त्यांनी या ठिकाणी या स्मारकासंदर्भातील पुढील कारवाई संदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे. निश्चित या ठिकाणी शिरूर नगरीमध्ये ज्या ठिकाणी आता ही पत्रकार परिषद सुरू आहे, एक प्रशस्त अशी इमारत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचे एक इमारत या ठिकाणी उभं राहिलेली आहे. शिरूर नगरीमध्ये अनेक या ठिकाणी गोष्टी होत असताना शिरूर पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये शिरूर न नगरी ही अनेक गोष्टींनी या ठिकाणी प्रसिद्ध असताना प्रचंड या ठिकाणी आता नागरीकरण होत असताना शिरूर नगरीमध्ये अनेक प्रकारची कामं या ठिकाणी सुरू आहेत. शिरूर नगरीला एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप या मागील दोन चार वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीने राहत असताना या ठिकाणी या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांची स्मारक आहेत. त्याच स्वरूपामध्ये या ठिकाणी अनेक शोषित, पीडित आणि कष्टकरी वर्ग या ठिकाणी आहे. आज शिरूर नगरीची जर आपण जर माहिती घेतली तर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी कष्टकरी समाज येऊन या ठिकाणी विविध कंपन्यांमध्ये काम वगैरे करत असताना त्या शोषित पीडित कष्टकऱ्यांचं नेतृत्व करणारं आणि मातंग समाजाचं या ठिकाणी दैवत असलेलं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावे देखील या ठिकाणी एक स्मारक, भव्य दिव्य असं स्मारक झालं पाहिजे, अशा प्रकारची या ठिकाणी समाजाची जी मागणी होती त्या मागणीला कुठेतरी नगर परिषदेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पाठपुरावा करण्यात आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी मंजुरी देऊन हा प्रस्ताव आता कलेक्टर साहेबांकडे गेलेला आहे. लवकरात लवकर ह्या स्मारकाचं काम या ठिकाणी मार्गी लागेल अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले. निश्चित मी पुनश्च एकदा त्यांच्याकडून अपेक्षा करेन की या ठिकाणी या शिरूर नगरीच्या लौकिकामध्ये भर पडेल अशा पद्धतीचं एखादं भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी आपल्या माध्यमातून उभं राहावं. संपूर्ण या ठिकाणच्या सर्व अधिकाऱ्यांनी जे सहकार्य केले या स्मारकाबद्दल त्यांचं निश्चित या ठिकाणी मी आभार व्यक्त करेल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या स्मारकाकरता जे काय या ठिकाणी सहकार्य लागेल संघटनेच्या वतीने ते सहकार्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
लोखंडे साहेबांनी अ, सांगितल्याप्रमाणे आपण अगोदर अकराशे तेहतीस या सर्वे नंबरमध्ये जागा निश्चित केली होती, परंतु सदर जागा खूप कमी प्रमाणात असल्यामुळे साहेबांची इच्छा होती किंवा यांच्या संघटनेची इच्छा होती की ॲटलिस्ट तिथे सांस्कृतिक भवन व स्मारक उभे राहावे, म्हणजे दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी झाल्या तर आमच्या समाजाला खूप चांगलं व्यवस्थित तिथे मार्गदर्शन वगैरे मिळेल. त्या दृष्टिकोनातून आपण अकराशे बत्तीस मधली एक जागा आहे, नेहमीप्रमाणे तिथे एक जयंती पण साजरी केला जात असते अण्णाभाऊ साठे यांची. तिथे समजा आपण एक वीस गुंठे जागा त्यांना उपलब्ध करून देतोय आणि ते अं, एक चांगलं असं की ते सरकारी जागा आहे, त्या सरकारी जागेवर आपण वीस गुंठे स- जागा मागण्याचा प्रस्ताव मान्य जिल्हाधिकाऱ्यांना एक ऑग- अं, एक ऑगस्टला आपण पाठवून दिलेला आहे समजा. तर माझ्या अंदाजाने सरकारी जागा असल्यामुळे निश्चितच ती जागा कलेक्टर साहेबाकडून आपल्याला मिळून जाईल. सोबतच अं, आरक्षण चेंज करण्याच्या हेतूने आपण नगर विकास विभागांना सुद्धा प्रस्ताव पाठवला आहे. लवकरात लवकर अं, हे काम पूर्ण होईल अशी मी ग्वाही देतो, काही अडचण नाही.
साधारणपणे किती दिवस याला कालखंड जातो सर?
माझ्या नियमाप्रमाणे जास्तीत जास्त एक अ, चार महिने किंवा तीन महिन्यामध्ये ह्या प्रोसिजर दोन्ही डिपार्टमेंटच्या होऊन जाणं अपेक्षित आहे.
आणि मग आता नगरपालिका जर इलेक्शन आचारसंहिता लागली तर मग.
हा, याच्यात अ, एक चांगलं असं आहे की जे स- कोणतेही प्रस्ताव वगैरे आपण पुटअप करतो, त्या दृष्टिकोनातून एक आपला प्रशासक ठराव लागतो. सध्या माननीय मुख्याधिकारी साहेबच प्रशासक असल्यामुळे आपण ठराव वगैरे निश्चित केलेला आहे. त्या ठरावाच्या अनुषंगाने आपण प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा रिव्हर्स हा प्रस्ताव वगैरे येणे शक्य नाही आहे. त्यामुळे बॉडीचं किंवा आपलं इलेक्शनचं काही अ, अडचण होणार नाही असं वाटते मला.
जय लहुजी. अं, मातंग समाजाचे हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली की मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली अठरा दो अठरा सहा दोन हजार चोवीस साली मी उपोषण केलं होतं की शिरूर शहरामध्ये अस्मिता आमची आदर आदरस्थान आमचं अण्णाभाऊ साठे स्मारक व्हावा, त्या संदर्भात मी उपोषण केलं होतं. तर त्या पाठपुराव्याला नगरपालिकेने सहकार्य केलं आणि आज अं, त्यांनी ठराव पास करून जिल्हाधिकारी त्यांच्याकडे पाठवण्यात आले. तर त्यांचे मनापासून मी धन्यवाद मानतो.
मागच्या वर्षी अं, दादाभाऊजी लोखंडे यांनी उपोषण केलं, जे आत्तापर्यंत जी आमची मागणी हे पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालेली आहे आणि राहिलेले हे पंचवीस टक्के अं, नगरपालिकेने जे, अं, जिल्हाधिकारी साहेबांकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते लवकरात लवकर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक इथे होईल. समाजाच्या वतीने की आज जे अं, शिरूर तालुक्यामध्ये सत्तावीस हजार मातंग समाज आहे आणि शिरूर शहरामध्ये सतरा हजार तीनशे चौसष्ट जे मातंग समाज आहे आणि आज अण्णाभाऊ साठेंचं इथं स्मारक होण्यासाठी अ, शिवाजी महाराजांचं अ, स्मारक आहे, बाबासाहेबांचं स्मारक आहे, बा कुठंतरी आमच्या एक बापाची अस्मिता एखादं स्मारक उभं राहावं, त्याच्यासाठी आम्ही अ, लहुजी शक्ती सेनेचे व समाजाच्या वतीने आम्ही अ, सतत प्रयत्न करत राहतो.